नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी हिताचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्यातील खालील नमूद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक 19/9/2021 रोजीच्या शासन निर्णयानुसार खालील नमूद संघटनेवरील वर्ग 3 व वर्ग 4 मधील पदांना पदोन्नती संधी नसल्याने येथील कर्मचारी अनेक वर्षापासून एकाच पदावर कार्यरत आहे. या अवस्थेत त्यांच्या सेवेमध्ये कोठता आलेली असल्याने या कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास सन 2023च्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दिनांक 7/12/2023च्या नागपूर येथील झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. यानुसार आता सदर शासन निर्णयानुसार राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 20/7/2001 व दिनांक 1/4/2010 रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेली 12 व 24 वर्षानंतरची 1 व 2 लाभाची आश्वासित प्रगती योजना महाराष्ट्र राज्य परीक्षा विना व अनुरक्षण संघटनेच्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 1 लाभाची सुधारित सेवा अंतर्गत योजना दिनांक 1 ऑगस्ट 2001 व त्यानंतर पहिल्या लाभापासून 12 वर्षांनी दुसरा लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य विना परीक्षा व अनुरक्षक संघटना पुणे या संस्थेच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सदर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्याची सेवा संघटनेच्या प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार झाली असल्याची तसेच यासाठी ते पात्र असल्याची खातं जमा करण्याची जबाबदारी सचिव, महाराष्ट्र परीक्षा वीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे यांची असणार आहे. सदर बाबीकरिता येणारा खर्च हा X1 सामाजिक सुरक्षा व कल्याण 2 समाज कल्याण 102 बाल कल्याण 23 संगोपन व संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी संस्था चालवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान 2235 3041 या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या वेतन अनुदानातून भागविण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. सर, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.